उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ आली.
अगं चुकलं तुझं.
काय चुकलं माझं?
हो हो, चुकलंय तुझं.
पण काय?
उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ आली.
अरे, मला काय माहिती होतं का?
अगं बाई, भांडू नका.
हो, बरोबर आहे.
आजोबा.
काय झालं रे मुर्द्यांनो?
उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ आली.
मला नाही करायचं रे पोरांनो मतदान.
अहो, कशाला?
नाही नाही, मला नाही करायचं मतदान.
करा ना आजोबा मतदान.
नाही नाही.
करा ना मतदान.
नाही नाही, मला नाही करायचं मतदान.
अहो आजोबा, पण का?
अरे, इकडे गटारी भरल्या, डास लय वाढले, प्यायला पाणी नाही. मी नाही करणार मतदान.
अहो आजोबा, मतदान करा, मग मिळेल सर्व.
नाही नाही, मला नाही करायचं मतदान.
अहो आजोबा, चला चला, चला चला.
मतदान करा.
अरे थांबा पोरांनो, येतो मी मतदानाला.
अहो, कुठे चालले तुम्ही बोंबलत फिरायला? जर मतदान करायला जात असेल तर मलाही न्या.
चल जाऊ आपण मतदान करायला.
लक्षात ठेवा, जर देशाची प्रगती करायची असेल तर मतदान नक्कीच करा.
एक राहण्यासाठी एक होऊया, शंभर टक्के मतदान करूया आपल्या अस्तित्वासाठी. जय हिंद.